नमस्कार, व्हॉइस ऑफ महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासाठी खुशखबर घेऊन येत आहोत. व्हॉइस ऑफ महाराष्ट्रामध्ये आपण एक नवीन सिरीज चालू करतो आहे. त्या सिरीजमध्ये जे इंस्टाग्राम सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर जे आहेत, जे क्रिएटर आहेत, जे इन्फ्लुएन्सर आहेत, ज्यांचे फॉलोअर जास्त आहेत आणि जे सेलिब्रिटी आहेत, इन्स्टा फेम आहेत, तर अशा लोकांना आपण आपल्या व्हॉइस ऑफ महाराष्ट्र प्लॅटफॉर्मला आपण इन्व्हाइट करणार आहे आणि त्यांची आपण छोटीशी मुलाखत घेणार आहे. तर त्यांचा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचा जो खडतर प्रवास असतो, कशा पद्धतीने ते झिरो टू हिरो कसे झाले आणि कशा पद्धतीने त्यांचं झिरोचे फॉलोअर्स वाढले किंवा त्यांचं कंटेंट क्रिएट कसं असतं, अशा प्रकारची माहिती आपण घेऊन येत आहोत. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला आपण छोटीशी मुलाखत ही सिरीज आपण चालू करतोय. तर ही सिरीज आपण आपल्याला पाहायला भेटणार आहे 21 तारखेला संध्याकाळी 9 वाजता. आपली ही सिरीज आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला येते. आपण ते आपल्याला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही देतोय. जर अजूनपर्यंत आपण ते सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि प्रत्येक रविवारी आपण एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सरची आपण मुलाखत घेणार आहे. आणि हे सस्पेन्स आहे कोण येणार आहे. पहिले मुलाखत आपण ज्यावेळेस घेतोय, रविवारी आपली ही मुलाखत होणार आहे, तर हे सस्पेन्स आहे. तर जे इंस्टाग्राम सेलिब्रिटी आहेत त्यांना आपण इन्व्हाइट करणार आहे आणि प्रत्येक रविवारी एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आपल्याला बघायला भेटतील. तर बघायला विसरू नका. आमचं इंस्टाग्रामला सुद्धा पेज आहे, ते सुद्धा मी ID mention करतोय खाली, त्यालासुद्धा आपण फॉलो करा. आणि नक्कीच भेटू आपण रविवारी संध्याकाळी 9 वाजता. धन्यवाद.